रिलेटेड जे आत्ता आपण हा जो काही डिबेट इव्हेंट ठेवला होता, तर या रिलेटेड खरंच ओपिनियन काय तुझं जेन्युन?
सर, खरंच भारतात जर पाहिलं तर खूप मोठी बेरोजगारी आहे. त्याचं कारण म्हणजे भारताची पॉप्युलेशन आहे.
ओके.
तर सरकारनी म्हणजे काही राज्यांमध्ये आहे, ज्याला जर गव्हर्नमेंट जॉब पाहिजे असेल तर पॉप्युलेशन कंट्रोल म्हणजे दोनच अपत्य पाहिजे, जेणेकरून पॉप्युलेशन कंट्रोल होईल. आणि मग जॉब म्हणजे कसं, आता एका घरात चार जण जर जन्माला आले बाळ, तर मग तिथं कॉम्पिटिशन वाढत चालली ना, मग बेरोजगारी पण वाढत चालते, त्यांचा कौटुंबिक खर्च वाढत चालतो.
ओके, ठीक आहे.
त्यामुळं मी जे पुढची पिढी आहे असेल ना, तर त्यांना सांगेन एक किंवा दोन मूल ठीक आहे, नाही का, त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे बेरोजगारी कमी व्हायसाठी हे ते कारण सांगू शकतो.
येस. ओके, डन. हां मॅडम, तुमचं काय ओपिनियन आहे?
आजची जी तरुणाई आहे त्या सर्वांना म्हणजे त्यांचं एक लक्ष आहे की नाही का सरकारी नोकरी हवी, पण तिथं आहे ना भ्रष्टाचार पण केला जातोय सर.
हं, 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 हं.
म्हणजे काही ठिकाण असं आहे की तिथे ना पैसे घेतले जातात आणि नोकरी लावली जाते.
येस. हं, हं.
आता जी तलाठी भरती झाली ना, तिथं आहे ना 200च म्हणजे जे मार्क होते ना, तर काही ना 200+ मार्क पडले होते. असं म्हणजे हे झालेली रिअल घटना आहे का?
Yes, yes.
तर मग हे त्याच्यावर म्हणजे हे तो एक भ्रष्टाचार आहे, पैसे घेतले जात आहेत. म्हणजे असं बाहेरून ऐकण्यात पण येते 20-20, 25 लाखाला नोकऱ्या विकल्या जात आहेत.
पण हे सत्य आहे का बेरोजगारी आहे असं वाटतं का?
हो, यावरूनच वाटतं की बेरोजगारी आहे.
येस. Yes, okay. Madam, तुमचं काय?
सर, माझं म्हणणं आहे की आपला माइंडसेट बदलला पाहिजे की हां, की आपल्याला काहीतरी करायचंय. पण आपण हाच विचार करून बसलो की आपल्याला काहीच नाही करायचं, तर मग ते बेरोजगारीच झालं.
Okay, done. हां.
सर, सध्या बेरोजगारी खूप आहे इंडियामध्ये आणि ती कंट्रोल करण्यासाठी आपल्याला पॉप्युलेशन कंट्रोल करावं लागणार आहे आणि माइंडसेट बदलावं लागणार आहे की मला फक्त जॉबच्या मागे नाही पळायचं आहे, तर मी स्वतःचं पण काहीतरी एम्पायर उभं करू शकतो.
येस.
तर यातून बेरोजगारी कमी, थोडी तरी कमी होऊ शकते.
Yes, okay. हे जेन्युन बेरोजगारी आहे असं वाटतं का? आणि वाटतं तर तुमचं काय मत आहे की आजच्या इव्हेंटवरून?
सर, बेरोजगारी आहे. जे ते म्हटले ना की जिकडं गव्हर्नमेंटची जॉब आहे ना, तिकडं आपले पैसे द्यावा लागतो, मग ते जॉब आपल्याला भेटते.
ओके.
आणि तिकडं पण भरपूर पैसे म्हणजे नाही का 10-20 हजार नाही लागते त्यांना, 2-3 लाख रुपये पाहिजे गव्हर्नमेंट जॉब अचीव करण्यासाठी.
Yes, okay. हां.
सर, पॉप्युलेशनमुळं बेरोजगारी होत चालली. पॉप्युलेशन कंट्रोल केलं ना, म्हणजे बेरोजगारी कमी होते अशी.
ओके. हां मॅडम,
जॉब भेटतो.
सर, बेरोजगारी ही 101% आहे. मला वाटतं की गव्हर्नमेंटनी एज्युकेशन सिस्टममध्ये बदलाव केले पाहिजे, कारण की जे स्किल्स मार्केटला लागतात ते सिलेबसमध्ये नाहीच आहे.
Yes yes yes.
Means आता कसं जास्त AI ML आहे, सो मला वाटतं की सगळ्या इन्स्टिट्यूटनी त्यांच्यामध्ये तो ॲडिशनल टॉपिक म्हणून वापरला पाहिजे.
वाव, मॅडमसाठी क्लॅपिंग करतो का?
येस, आजच्या रिपोर्टर मॅडम. येस. हां हां.
कारण त्यांच्याकडे असतो ना.
बेरोजगारी सर आहेच, कारण की आता आपण नाही का 2-2, 3-3 लाख घालतो शिक्षणासाठी आणि आज तर ते IT कंपनीवाल्यांनी फ्रेशर्स नाही का म्हणजे बरेच हे काढून टाकले, एम्प्लॉईज काढून टाकले.
एक मिनिट आलो मी एक अर्ध्या तासात. तोवर चंद्रकांत सरांना सांगा ना. एक तरी असेल मला असं.
पण आपण त्या शिक्षकांना 2-2, 3-3 लाख घातले आणि आता ते ITमधून काढून टाकले लोकांना.
अजून एक पॉईंट.
तर त्याच्यामुळे पण बेरोजगारी आहे, कारण की मग त्यांनी काय करायचं आता?
येस.
आणि फ्रेशर्सला पण घेत नाही, ते एक्सपिरियन्स मागतात आणि पण फ्रेशर एक्सपिरियन्स कुठून आणायचं?
वाव, येस, मॅडमसाठी पण क्लॅपिंग करतोय बा. येस.
तर त्यामुळे पण मग त्यांना सेकंड ऑप्शन म्हणून बिझनेस किंवा कुठेतरी काहीतरी आपल्याला हे करावंच लागतं.
येस, ओके. हां मॅडम.
ह्यांनी बोलल्यासारखं फ्रेशर्सला पण एक्सपिरियन्स मागतात, मग इंटर्नशिप वगैरे त्यांनी आधीपासूनच स्टार्ट केली पाहिजे.
स्टार्ट केली पाहिजे.
हो.
ओके.
पण ते पण त्यांना 2-3 इयर्स नाही का म्हणजे तरी एक्सपिरियन्स लागतात ते.
तुम्ही सगळेजण जे बोलताय ना, हां, येस.
सर,
त्या साईडला.
आता हे बोललंय की ते म्हणजे आपल्या ती पाहिजे, पण आपली परिस्थिती पण पाहिजे ना तेवढी ती ही करायला.
काय वाटतं, परिस्थिती इम्पॉर्टंट आहे का मनस्थिती इम्पॉर्टंट आहे?
संपली ना.
मनस्थिती म्हणजे बोलायला पण आता काही काहींची परिस्थिती असती.
येस. तुम्ही आपण जे काही आपण हातचा जो इव्हेंट याच्यामध्ये तुम्ही सगळेजण पार्टिसिपेट झालेत, ही खरंच एक खूप सुंदर.